नमस्कार मित्रांनो, काल सन्माननीय अजितदादा पवार म्हटले की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्याचा कोण विरोध करत नाही, पण कुठल्याही जाती धर्माच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्याला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. तर ठीक आहे, मान्य आहे, दिलं गेलं पाहिजे. मग तुम्हीच द्या ना, तुम्हीच द्या. तुम्ही काय केलं माहित आहे का? तुमचं सगळं ते सतरा हजार कोटीचा घोटाळा लपविण्यासाठी तुम्ही उद्या जेलवारी जे तुमच्यावर येणार आहे ते टाळण्यासाठी तुम्ही तिकडं स्वतःच्या काका सोबत गद्दारी करून तुम्ही तिकडे गेला आणि तुम्ही म्हणता कुणाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्याला आरक्षण द्या. कोण द्या? तुम्ही द्या. तुम्ही वर्षानुवर्ष जर तुम्ही तिथं सत्तेत आहात, तुम्ही चार वेळेस उपमुख्यमंत्री राहिलेला आहात, आता सध्या देखील तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही द्या आरक्षण. कुणाला तुम्ही वेड्यात करता? कुणाचं राजकारण तुम्ही आम्हाला समजावून सांगता? आणि परत तुम्ही आम्हाला धमकी द्यायला काय? तुम्ही मुंबईला आल्यावर का असेल ते असेल, पण जो चुकीचा वागेल त्याच्यावर आम्ही कारवाई करू. तुम्ही कारवाई करा, नाही तर आणखी काय करा, तुमचं सगळं राजकारण आम्ही ओळखलेलं आहे. आणि तुम्ही असं समजू नका, सन्माननीय जरांगे पाटलांना तुम्ही टार्गेट करू नका. त्यांच्यासोबत आम्ही तब्बल साडेचार कोटी मराठा एकजुटीने त्यांच्यासोबत आहोत, याची जाणीव तुम्ही ठेवा. आणि तुमच्या सगळ्याच्या चाली कळतात. तुम्हाला शंभर वेळा सांगितलं होतं आम्ही, त्या छगन भुजबळ पक्षातून हकालपट्टी करा. तुम्हाला त्याची आता किंमत कळणार नाही. भविष्यात मराठा समाज तुमच्याकडे डुंकून सुद्धा बघणार नाही. तुम्ही स्वतःचे काकाचे राहिलेले नाहीत आणि तुम्ही मराठा समाजाचे काय होणार आहात? आयतं स्टेजवर भाषण करताना सुंदर वाटतंय, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, परंतु त्यांना कुठल्याही जाती धर्मातून देऊ नका, त्यांना सेपरेट द्या. अरे तू दे, आगाऊ बोलूच नको आम्हाला तू, आणि आमच्या तरुणांची दिशाभूल करू नको. विरोध फक्त तुझाच नाही, जे जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत त्या सगळ्यांचा आम्ही विरोध करणार आहोत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही विरोध करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, काँग्रेस असेल, आरपीआय असेल, एम I am असेल, कुठलाही पक्ष असू द्या, सदाभाऊ खोत असू द्या, अजून कुणाचा बी असू द्या, आम्ही कट्टर एक दोन ते तीन लाख लोक मराठा समाजाचे आम्ही जरांगे पाटलासाठी जीव द्यायला देखील तयार झालेलो आहोत. समाज तर आमचा साडेचार पाच कोटी समाज पाटलासोबत आहेच, पण आमच्यापाशी आता तीन ते चार लोक त्यांच्यासाठी जीव द्यायला पण तयार होतात. तुम्ही त्यांच्या त्यांना चिल्लर समजू नका. त्यांच्यापाशी काय नाही, त्यांच्या घरावर पत्रे नाहीत, ते गरीब आहेत असं समजून त्यांना विरोध करायला तुम्ही जाऊ नका. आम्ही स्वतःचा जीव देऊ, स्वतःचं सगळं जे काय आमच्याकडे आहे त्यांच्यासाठी अर्पण करू, पण त्यांना साथच देऊ. कारण आज आम्हाला कुठलाही मराठाचा नेता आमच्या जवळचा वाटत नाही. का आम्हाला सन्माननीय योगेश केदार भैया, सन्माननीय मंगेश साबळे, सन्माननीय जरांगे पाटील हेच का आम्हाला जवळ वाटायले आहेत? कारण तुमची अवकात नाही. तुमच्यापेक्षा ते छगन भुजबळ चांगला माणूस आहे, कारण तो स्वतःच्या जातीसाठी तर जटतोय, लढतोय, विरोध करतोय. पण तुम्ही काय हातात बांगड्या भरल्या तर का? तुम्हाला मराठा जातीसाठी काय करता येत नाही का? तब्बल अठ्याहत्तर लोकांनी आत्महत्या केल्या, तुम्हाला कुणाला सुद्धा लाज वाटली नाही? हरामखोर सालेनू, भीक मागायला आमच्या जवळ आता.
मत द्या मत द्या म्हणून एक दोन चार कुत्री सांभाळतात, त्यांना दहा दहा वीस वीस कोटीची कामं देतात, ते तुमच्यासाठी लातारी पत्करतात. पण हा लढा गरजवंत मराठ्याचा आहे आणि आम्ही शेवटपर्यंत आम्हाला तो योग्य माणूस भेटलेला आहे आणि त्यासाठी आम्ही जीव देणार आणि जीव घेणार या दोन्ही गोष्टी करणार. परत आम्हाला अशी मुंबईला आता तुमच्यावर कारवाई करून हे करू तशी धमकी द्यायची तर कुणीही प्रयत्न करू नये, एवढं सांगायचं तात्पर्य आहे. आणि आम्ही लाखोच्या नाही करोडोच्या संख्येने मुंबईत येणार म्हणजे येणार, याच्यात कुठलाही वाद नाही. आणि तुम तुमच्यासाठी ती काय बी असेल, ह्या मराठ्याला मिळाले त्या मराठ्याला मिळाले नाही, आम्ही सर्व ते सर्व पाच कोटी मराठा समाज सन्माननीय जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत. आताच मुंबईची मिटिंग झाली, पुण्याची मिटिंग झाली, सर्व मराठा आमच्या आमचं स्वागत करण्यासाठी तयार झालेले आहेत आणि तेवढंच आम्हाला त्यांचं त्याप्रमाणे जे स्वागत करणार आहे तेवढंच आम्ही त्यांचे आभार देखील व्यक्त करणार आहोत. त्याच्यामुळे कुणीही आता मराठ्याच्या नादाला लागू नये. आम्ही आता संतप्त झालेलो आहोत. आमचे सगळ्यांनी मिळून हेळसांड केलेलं आहे, शासनाने केलेलं आहे, सर्वांनी मिळून आमची हेळसांड केलेली आहे. आता आम्ही माघार घेणार नाहो एवढं सांगतो. आणि पुन्हा आमचा नाच करू नका, कारण आता आमचे अठ्याहत्तर बांधव आत्महत्या करून मेलेले आहेत. याच्यानंतर आम्हाला अजून आमच्या लोकांचा जीव घालवायचा नाही. त्याच्यामुळे आमच्या नादाला लागू नका. आम्हाला शांततेत आंदोलन करू द्या, उपोषण करू द्या, हीच विनंती आहे. आता ह्याचा परिणाम सगळ्याला बघावा लागेल हे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.